Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, नगर परिषदमध्ये ज्या वेकन्सीज येणार आहेत त्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी मध्ये कोणकोणत्या पोस्टसाठी वेकन्सीज येणार आहेत, त्यासाठी तुम तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे किंवा क्रायटेरिया काय असणार आहे याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये ऑनलाईन मेंटॉरशिप आणि ऑनलाईन बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. सो बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स यात तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली. सो नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसरसाठी वेकन्सी आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग पण अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. सो बघा, जी नगर परिषदमध्ये वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आता आपण पाहूयात. सो बघा, हा गव्हर्नमेंटचा जी आर आहे आणि या अकॉर्डिंगली नगर परिषदमध्ये ज्या ग्रुप सी आणि ग्रुप डी साठी वेकन्सीज येणार आहेत त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण आता पाहणार आहोत. सो बघा, यासाठी क्रायटेरिया तुम्हाला कोणता फुलफिल करायचा आहे ते पण आपण पाहूयात. सो बघा, याच्या अकॉर्डिंगली या जी आरच्या अकॉर्डिंगली जे ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या वेकन्सीज आहेत त्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्टसाठी वेकन्सीज आहेत बघा. तर ग्रुप सी च्या पोस्टमध्ये वरिष्ठ लिपिक गट क याच्यासाठी जी काही आहे वेकन्सी येणार आहे आणि यासाठी तुम्हाला जे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी ही तुम्हाला लागणार आहे. याचाच अर्थ तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असलं पाहिजे आणि राज्य शासनाची Marathi thirty thirty words per minute आणि English forty words per minute या वेगाची टंकलेखनाची परीक्षा ही देखील तुम्ही उत्तीर्ण झालेली असणं असलं पाहिजे. शासनाच्या प्रचलित धोरणानुसार लिपिक, टंकलेखक आणि या पदावरील किमान तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला असणं गरजेचं असणार आहे. सो बघा, हे लिपिक आणि टंकलेखक याच्यासाठी गट क आणि ग लिपिक टंकलेखक टंकलेखक रोखपाल यासाठी दोन पोस्ट असणार आहेत बघा. त्यानंतर बघा, ग्रंथपालसाठी पण वॅकन्सी असणार आहेत ग्रुप सी मध्ये आणि त्यासाठी नगर परिषदेच्या आस्थापनावरील सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठी किमान तीन वर्षाची नियमित सेवा पूर्ण झाल्याचा कर्म कर्मचाऱ्याची सेवा ज्येष्ठता आणि गुणवत्तेच्या आधारे पदोन्नती नियुक्ती करण्यात येणार आहे बघा. आणि यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शासनाची जी पदवी आहे ती तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे.
नेक्स्ट बघा, याच्यामध्ये बघा सहाय्यक ग्रंथपालची पण पोस्ट असणार आहे. उद्यान पर्यवेक्षक, वाहन चालक, लघुटंकलेखक या सगळ्या ग्रुप सीच्या ज्या आहेत त्या पोस्ट असणार आहेत. आणि बघा जे काही जे एन एमच्या जे पोस्ट आहेत ती पण यामध्ये असणार आहे. बघा परिचारिका ही पोस्ट असणार आहे. त्या त्यामध्ये बघा महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे एस एच एस सी ही तुम्ही कंप्लीट केलेली असली पाहिजे आणि G N M Maharashtra nursing काउन्सिलची general nursing ही पदविका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसेच तुमच्याकडे जो एक्सपिरियन्स असला पाहिजे तो तीन वर्षाचा कमीत कमी अनुभव तुमच्याकडे असला पाहिजे आणि मराठी भाषेचे जे ज्ञान आहे ते आवश्यक असणार आहे. सो जे स्टाफ नर्स आहेत त्या त्याची देखील पोस्ट असणार आहे नगर परिषदमध्ये. सो त्या रिगार्डिंग जे काही तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे किंवा एक्सपिरियन्स रिक्वायर्ड आहे तो इथे मेन्शन केलेला आहे. ठीक आहे. सो बघा हे बघा आपण पाहिलेले आहेत की ग्रुप सीच्या अंतर्गत कोणती कोणती पदं आहेत, तर त्यामध्ये परिचारिका आहे, आरोग्य सहाय्यक आहे, तसेच वाहन चालक, ऑपरेटर हे देखील पोस्ट असणार आहे. तसेच वीज तंत्री आणि तारतंत्री हे देखील पोस्ट या ग्रुप सीच्या पोस्टमध्ये आहेत आणि या सगळ्यासाठी जे काय आहे वॅकन्सीज येणार आहेत. सो हा जी आर आहे, याच्या अकॉर्डिंगली ग्रुप सीच्या या वॅकन्सीज नगर परिषदमध्ये येणार आहेत. सो त्या रिगार्डिंग जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते आपण पाहिलेलं आहे. सो बघा या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ग्रुप सीच्या ज्या काही पोस्ट आहेत नगर परिषद नगर परिषदेमध्ये त्या रिगार्डिंग जो जी आर होता त्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट होत्या आणि त्यासाठी रिक्वायर्ड एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि बघा अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली. आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या पण वॅकन्सी आलेल्या आहेत बघा, A N M, J N M असेल, स्टाफ नर्स असतील किंवा पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, या सगळ्या पोस्टसाठी अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करू शकता. बॅचमध्ये तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली आणि तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत आणि सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. सो बघा जर तुमचे या रिगार्डिंग काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. सो जर तुम्ही आतापर्यंत बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. Thank you.